नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी व मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल कल्याण पूर्वेत भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोष करण्यात आला. नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून मिठाई वाटत आपला आनंद व्यक्त केला.
यावेळी आमदार सुलभा गायकवाड, भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, माजी परिवहन समिती सभापती सुभाष म्हस्के, कल्याण पूर्व सरचिटणीस नितेश म्हात्रे आदीसह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री बनणार आहे यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहेत. याचाच हा जल्लोष असून लाडक्या भावाला मुख्यमंत्री पदावर बघायचे होते ते आम्ही बघणार असल्याची प्रतिक्रिया कल्याण पूर्वेच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली. तर आज भाजपच्या महाराष्ट्रातील नाही तर संपूर्ण देशातल्या कार्यकर्त्यांचा आनंद गगनात मावत नाहीये. कारण गेली पाच वर्ष सर्वात जास्त आमदार असून देखील देवेंद्र फडणवीस यांना सत्तेपासून दूर ठेवण्याचे षडयंत्र करण्यात आले. त्याला महाराष्ट्राच्या जनतेने उत्तर दिले आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेणार असून प्रत्येक कार्यकर्ता आनंदी आहे. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री होणार आहे. येणाऱ्या पाच वर्षात महाराष्ट्राला देशात एक नंबरवर नेतील याची आम्हाला खात्री असल्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी सांगितले.
आज भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्याच नाही तर देशभरातल्या कार्यकर्त्यांना आनंद मनात आणि गगनात मावत नाहीये, कारण गेली पाच वर्ष सत्तेमध्ये सर्वात जास्त आमदार असूनही देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं जे षडयंत्र झालं होतं त्याला आज उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे आज विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्रजींची निवड झाल्यामुळे उद्या त्यांचा शपथविधी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्राचा कार्यकर्ता आणि कार्यकर्ता आनंदी आहे. आज जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातला मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या याच्यामध्ये एक नंबरला नेणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला विकासामध्ये अव्वल करतील अशी आम्हाला खात्री आहे.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ उद्या मुख्यमंत्री बनणार आहे, यासाठी लाडक्या बहिणी भरपूर खुश आहेत आणि मोठ्या उत्साहात प्रत्येक महिलाही आज आम्ही विधान भवनमध्ये पण खूप अ, जल्लोष केला आणि आताही स- इथे आम्ही ऑफिस समोर जल्लोष करतोय, कारण हा आनंद एवढा आमचा आहे की लाडक्या भावाला आम्हाला मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं आणि ते उद्या आम्ही बघणार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.